महात्मा गांधी हे एक महान व्यक्तित्व होते, ज्यांना भारत देश राष्ट्रपिता म्हणून ओळखतो. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. ते एक वकील, राजकारणी आणि समाजसुधारक होते, ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अहिंसक मार्गाने लढा दिला. त्यांना बापू या नावानेही ओळखले जाते. जन्म आणि प्रारंभिक जीवन. गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी हे एक सरकारी नोकर होते. शिक्षण आणि दक्षिण आफ्रिकेतील प्रवास. गांधीजींनी लंडनमध्ये कायद्याचे शिक्षण घेतले. त्यानंतर ते दक्षिण आफ्रिकेत काम करण्यासाठी गेले, जिथे त्यांनी रंगभेदाच्या विरोधात आवाज उठवला. अहिंसक सत्याग्रह. गांधीजींनी अहिंसक सत्याग्रह या पद्धतीने भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढा दिला. त्यांनी भारत छोडो आंदोलन आणि खंडी चळवळ यासारखे अनेक आंदोलने केली. स्वतंत्र भारतासाठी योगदान. गांधीजींच्या नेतृत्वाखाली भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. त्यांनी देशात शांतता, प्रेम, एकता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. मृत्यू आणि वारसा. 30 जानेवारी 1948 रोजी गांधीजींची दिल्ली येथे एका व्यक्तीने हत्या केली. त्यांचे कार्य आणि विचार आजही जगाला प्रेरणा देत आहेत.